ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करणाऱ्या मोपेडला हातकणंगलेच्या दिशेनं जाणाऱ्या जिप्सी गाडीनं धडक दिली. त्यामुळं ट्रॉली आणि जीपच्या चाकाखाली सापडलेल्या कुंभोज इथल्या 23 वर्षीय सानिका संजय सपकाळ आणि लाडेगाव इथले 65 वर्षीय आनंदराव बापू जाधव गंभीर जखमी झाले. सोमवारी सकाळी झालेल्या अपघातानंतर दोन्ही जखमींना सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असताना दोघांचाही मृत्यू झाला. कुंभोज हातकणंगले रोडवर सोमवारी झालेल्या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.
सांगली जिल्ह्यातील लाडेगाव इथले 65 वर्षीय आनंदराव बापू जाधव हे आपल्या मोपेडवरून कुंभोज इथली आपली 23 वर्षीय नात सानिका संजय सपकाळ हिला घेऊन निघाले होते. सोमवारी सकाळी 11 वाजता त्यांचा अपघात झाला. हातकणंगलेहून कुंभोजच्या दिशेनं उसाचा रिकामा ट्रॅक्टर निघाला होता. हॉटेल बजरंग समोर मोपेडवरील आनंदराव जाधव त्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ओव्हरटेक करत होते. त्याचवेळी हातकणंगलेच्या दिशेनं येणाऱ्या जिप्सी जीपनं समोरून धडक दिली आणि मोपेडवरील दोघेही रस्त्यावर आपटले. ट्रॅक्टर ट्रॉलीचं चाक आजोबा आनंदराव जाधव यांच्या अंगावरून गेलं, तर त्यांची नात सानिका सपकाळच्या अंगावरून जीपचं चाक गेलं. तिहेरी वाहनांच्या या अपघातात मोपेडवरील दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना ताबडतोब हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात आणलं, पण प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना तात्काळ सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण उपचार सुरू असताना सोमवारी सायंकाळी त्या दोघांचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.